नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि अं, सगळ्यांच्या बायका त्यांना गोड गोड आज बोलत असतील अशी अपेक्षा करतो. माझी तर बोलायला बाबा आज गोड गोड.
बर.
होय
ग बसा, नाही तर भांडणं चालू करा.
हा.
ग बसा, नंतर भांडणं चालू करा.
हा, भांडणं अजिबात नाही. मी सकाळी तिळगुळ दिलेत तुला. अजिबात मला आज आज कसलंच बडबड करायची नाही, आज कसलंच बोलायचं नाही ओरडून मला. आज गोडच बोलायचं. हा.
हो हो.
तर मित्रांनो काय झालंय हो का पुरण.
अहो ठेवा खाली, मला घ्यायचंय.
हम्म. तर बायकोनं साडी बिडी घातली आणि आज आहे ना खरंच लई सुंदर दिसायला बरं का बायको माझी.
हम्म.
आज भा- अजिबात आज भांडणं नाही, आज अजिबात भांडणं करणार नाही. तिनं तिला मी सकाळी तिळगुळ पहिलं उठल्या उठल्या मी पहिलं तिळगुळ दिलं तिला आणून. म्हणलं बाई जरा तिळगुळ, म्हणलं आज तरी गोड बोल मला. तर नाही म्हणले, आज नाही भांडत म्हणली, आणि मी पण भांडत नाही.
हम्म.
हे बघा याला म्हणतात प्रेम. बघा कशी फुगली, बघा. होय बायको, असं म्हणतात त- तव्यावर पोळी फुगली की बायकोचं प्रेम लय असते म्हणतात नवऱ्यावर, है ना?
हम्म. बघा की तुम्हीच, तुम्हालाच पटत नाही.
<laughs> आजच आहे की काय फक्त ऑफर फक्त आजच आहे.
होय होय, आजच आहे का? होय होय.
हा?
ग बसा, नाही तर डुच्चा मारेल तिला.
तर मित्रांनो तुमच्या घरी पोळ्या केल्या का नाही आज संक्रांतीच्या? तर अं, आज काय झाले माहितीये का, <clears throat> पूर्णाचा स्वयंपाक केलेला, पूर्ण येळवण्याची आमटी बी केली. येळवण्याची आमटी माहिती आहे ना तुम्हाला? तुमच्या इकडं का तुमच्या भागाला येळव, आमच्या भागात येळवण्याची आमटी म्हणतात, जी सणाला करतात बघा आमटी असते बघा आपली.
कट भा कट आमटी पण म्हणतात कोणी कोणी.
तुमच्याकडे काय म्हणतात का?
आमच्याकडे पण येळवण्याचीच म्हणतात.
हे कोल्हापूरच्या याला येळवण्याची आमटी म्हणतात तिकडं. तर अं, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. सणाला जी आपण म, पोळीसोबत, अं, आपली पोळीसोबत नाही भातासोबत ती करतो बघा पातळ आमटी असते, तिला काय म्हणतात? आमची ते येळवण्याची आमटी म्हणतात. तर बघा मॅडम आहे ना सकाळी आज आज मूड फ्रेश आहे, त्याच्यामुळं मी पण म्हणलं बाबा आज नको भांडायला, आज चांगला ब्लॉग करू, चांगले व्हिडिओ काढू, कारण आपला मराठी सण आहे मकर संक्रांतीचा, तर आपण चांगलं बोलू, गोड गोड सगळं गोड गोड आज. हा खायला गोड, पूर्णाचा स्वयंपाक गोड.
हम्म. लय बी गोड नको, साखर व्हायची परत.
<laughs> मॅडम बघा आमची तेव्हा तिथं मोबाईल लावलाय मस्त पुढं तिनं खिडकीत आणि निवांत हास्य जत्राचं काहीतरी लावते ती आणि बघत बसते निवांत.
थोडं कडवटपणा पाहिजे ना त्यात. हास्य जत्रा. मग आता इथे येतच नाही तुम्ही, मला काय मदत बी करू लागत नाही, नाही तर बोलायला येत नाही, बोर होते मी उभारून उभारून, माझे पाय गळतात पार.
हं. हम्म.
मग आपलं ते हसत हसत बघत असते कार्यक्रम करते मग.
जाऊ द्या म्हणलं आज आहे ना काय करूया, भांड भांडणाचं नकोच, कारण काय आहे आज एकतर सण आहे, सणासुदीची भांडणं म्हणले की घरात किरकिर नको वाटते. तर बायकोला म्हणलं बाई आज काय भांडत नाही, तू बी काय भांडू नको.
हम्म.
सकाळी उठल्या उठल्या पहिलं तिळगुळ दिलं मॅडमच्या हातात, बाई धर म्हणलं. मग मला तिळगुळ दिलं नाही तू.
दिलं की तिळगुळ देऊन पाया पडले की पार.
हा बरं आता नाही ना बो- बोलणार, भांडणार नाही ना माझ्या संग?
बघू.
आजच्या दिवसाच एक बघू काय.
बघू अजून.
तसं नाही, आता अं, पाया पडून अं, शपथ घेतली ना तू सकाळी भांडणार.
नाही नाही, फक्त वौसून येऊस पर्यंतच.
<laughs>
एकदा वौसून आले ना मग काय सांग नाही सांगाच.
काय करावं बाई, असं आहे बघा. पण काय भांडणाशिवाय पण मजा नाही.
हम्म, एका हाताने टाळी वाजते का? तुम्ही किती चढवताय मला.
मग आम्ही नवरा आहे शेवटी, थोडंफार अं, नवऱ्याचं कसं आहे, बायको म्हणलं तू जरा झुकतं माप घ्यायला पाहिजे.
हम्म.
हा, आपल्या नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, थोडंफार अं, कानामागं टाकलं पाहिजे.
कसलं माप? वय वय कोण म्हणलं?
हा, मी मग मोठा आहे ना तुझ्यापेक्षा.
हम्म. काम.
हम्म?
हम्म, मोठं आहे तुझ्यापेक्षा.
असं आहे बघा मित्रांनो, ऐक ऐकतच नाही.
मग गिफ्ट काय मला?
गिफ्ट काय?
मग सक्रातीचं चांदी घ्यायची असते बायकोला सांग.
हम्म, एवढी मोठी दोन दोन लेकरं, हा, एवढी मोठी साडी घेतली चार हजाराची ना, अजून काय पाहिजे?
ए, मागच्या दिवशी साडी घातली मी.
हा हा, काय कॅमेरा चालू आहे, खोटं बोलू नको उगाच, त्यांना परत तसंच वाटतंय. अं, बघितलं का आता अं, साडी घेतली मी चांगली चार हजाराची साडी घेतली आहे, तर आता म्हणते मागच्या मागच्या सणाची.
होय, मागच्याच की सणाची आहे मग.
प्रमिला खरं बोला उगाच, प्रत्येक वेळेस मला आहे ना असं दाखवून देतेच की मी लय वाईट आहे.
मी खरंच बोलते.
हा गप.
वाईट म्हणू शकत नाही मी, पण मागच्या वेळी साडी.
तर मित्रांनो नवीन साडी घेतलेली आहे बरं का, ही खोटं बोलते, अजिबात हिचं ऐकायचं नाही काय.
नाही हो, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हां गबस.
अहं.
हे असं आहे बघा, किती बी किती बी जीव लावा, किती बी प्रेम करा, ह्यांचं कसं आहे
काय ह्यांचं म्हणजे काय?
ते कुत्र्याचं शेपूट, आपल्या मराठीत म्हण आहे मित्रांनो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, नळीत घाला कशातही घाला, ते काढले की परत सरळ तसंच होतं, वाकडं ते वाकडं.
अजून किती बायका आहेत तुम्हाला? नामदेव लय पुढे चाललाय बरं का, लय पुढे चाललाय.
नाही जाऊ दे बाई, मला नाही भांडायचं, जाऊ दे, माफ कर, घेतो माझा शब्द माघार घेतो, मला आज काय भांडणं नकोय, आपलं गोड बोलू नाही ना.
हम्म. हम्म, वाचलं.
गप आपलं पुरणाचा स्वयंपाक केलाय तू मस्त, पोळी बिळी मस्त आपलं पोळी आणि गुळवणी करणार आहेस ना?
हम्म. करणार की.
मला आहे ना ती ही काय करते मित्रांनो माहिती आहे का, हिला ती आमटी आणि पोळी दोन्ही काला करून खाती, मला नाही जमत. मला आहे ना मस्त गुळवणी, दूध, वरनं त्याच्यावर तूप आणि पोळी.
हम्म. हो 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 देते की मग.
होय बरोबर ना?
बरोबर की.
बरं आवर मग, चल मी पण आहे ना काय करतो, तुला मदत करू लागतो. तर मित्रांनो परत एकदा तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
होय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं तिळगुळ हितनच दिला असं समजून आहे ना, तुम्ही पण मला कमेंटमध्ये जरा गोड बोलत जा, कारण मी अलीकडच्या काळात बघतोय खूप जण मला आहे ना लय टार्गेट चालू आहे मला. तर काय प्रॉब्लेम नाही, चांगले बोलणारे भरपूर लोक आहेत, तर ते वाईट बोलणाऱ्याकडून मी काही लक्ष देत नाही आणि त्यांना काही मी किंमत पण देत नाही, त्याच्यामुळे त्यांचं काही टेन्शन नाही. तर चला परत एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, बाय.
बाय.